हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा समवागणे.
आज एक विशेष कारण म्हणजे असं आहे, ज्येष्ठ नागरिक दिन आज साजरा केला जातो. 1 ऑक्टोबर हा ज्येष्ठ नागरिक दिन म्हणून साजरा केला जातो. आम्ही पण सगळे दिव्यांग क्षेत्रात म्हणजे अपंग क्षेत्रामध्ये काम करणारे कर्मचारी आम्ही सगळे. अहमदपूरला आमच्या 3 शाळा आहेत, त्या मतिमंद मुलांची शाळा, मूकबधीर मुलांची शाळा आणि 18 वर्षापेक्षा जास्त ज्यांचं वय असेल मुलांसाठी कार्यशाळा अपंग मुलांची. आम्ही अपंग शाळेत सगळे काम करीत असताना आम्हाला सगळ्यांना आमच्या साहेबांनी एक प्रेरणा दिली की आपण एक काम आजचं चांगले काम आपण आज असं करायचे, ज्येष्ठ नागरिकांना भेटायचं. मग आम्हाला हे सुचलं की इथं वृद्धाश्रम आहे आणि आम्ही तुमच्या भेटीला आलो. आम्हाला खूप आनंद वाटला तुम्हाला भेटून. आम्हाला आमच्या आईवडिलांची आठवण झाली तुम्हाला भेटून. तेवढ्यासाठी आम्ही तुम्हाला भेटायला आलो होतो आज.
आणि आमच्या मुलांना खूप खूप शुभेच्छा, खूप शुभेच्छा, खूप आशीर्वाद.
हो, बरोबर आहे.
आशीर्वाद.
तुम्ही ते तुमच्या वयामध्ये आम्ही अशी सेवा करतो, आम्ही पण तिथं ते लहान आहेत.
आमच्या
हां, त्यांना हे असंच काही कळत नाही, कुणाला ऐकता येत नाही, कुणाला बोलता येत नाही, अशी मुले सगळे आमच्याकडे. आणि त्यांचे सर असतील, खूप चांगल्या पद्धतीने तुमची काळजी घेतात आणि अशीच काळजी त्यांनी तुमची घ्यावं, समाधान मिळावं. या वयामध्ये तुम्हाला खूप चांगलं समाधान मिळावं अशी ईश्वराकडे आम्ही प्रार्थना करतो.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा समवागणे.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे. हीच अमुची प्रार्थना.
धर्म, जाती, प्रांत, भाषा, द्वेष सारे संपू दे.
धर्म, जाती, प्रांत, भाषा, द्वेष सारे संपू दे.
एक निष्ठा, एक आशा.